मिठू, तू चपाती नाही घेतली बाबू? चपाती घे, चपाती घे. मिठूची चपाती गोल गोल मिठूची चपाती ही माझ्या. ए एवढीशी गोल गोल चपाती मिठूची माझ्या. टॅमॅटो कोणी वरती ठेवलं ना ते वाटीमध्ये? घे चपाती खा, पकड. नकोय तुला, घे लवकर. किती नाटकी करतोस रे, घे लवकर. बाप रे, जा मग, नको खाऊस. ही बाई इथे ठेवले वरती. स्वीटी, चला बघूया आपण स्वीटी काय करते. कुठे गेली ही स्वीटी? बापरे, माझी स्वीटी कुठे गेली? स्वीटीला कुठे गेली स्वीटी? मम्मम पाहिजे स्वीटीला, माझ्या मम्मम पाहिजे. अरे बापरे, माझ्या स्वीटीला तर मम्मम पाहिजे. काऊ ओरडतोय काय का? खाऊला तर मम्मम दिला होता. अगो माझी बायती, अगो माझी बायती. अरे बापरे, माझे बाय येऊन बसलाय कधीपासून. ये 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 ये. अरे माझी बायती बसली, येऊन बसले इथे. अरे माझी बायती बघ कशी शानी शानी, माऊ शानी आहे भरपूर. आपण बोक्या पण येतोय. एक दोन जण खाऊन गेले सकाळपासून, आता हे दोन जण आले परत जेवायला. हां, सारखं सारखं तुम्हाला भूक लागली की फक्त इथे येतात. कुठे राहतात माहीत नाही मला, हे लोक कुठे राहतात माहीत नाही, पण हे लोक फक्त जेवायला 2-3 टाईम येतात दिवसातून. हा माऊ येते वरती चढून. स्वीटी येऊ दे ग. आता माझ्या स्वीटीचं कान दुखतोय. आमचा 9 दिवसाचा उपवास आहे, डॉगींचं जेवण काढायचं आहे अजून. आता स्वीटी काय खाणार आहे माझी माहिती आहे. अरे बापरे, स्वीटी डाळ कुठे गेली? हाय हाय हाय, थांब अजून आपण आधी माऊला असू दे ग, भूक लागते ना तिला. तुला घर भेटलंय ना, तिला नाही ना घर, माऊला घर नाही ना. माऊ ये. खा ना, खा. हा खा, जा खा, जा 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 खा. हा तू इथे खा, त्याला येऊ दे. थांब ग जरा. ए गुंडा बाबा, ए गुंडा बाबा, तू पण आलास? अरे बापरे, मला 2 लिटर दिवसाला पुरत नाही मला. थांब थोडंसं भात टाकू दे. अगं होय ग. अगं तुला पण भूक लागते, त्यांना पण भूक लागते ना ग, त्यांना कोण जेवायला देणार? हा ते पण माऊला पण भूक लागते. माऊ भूक लागली, का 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 नाही गरम दूध, नाही गरम, पी पी, नाही गरम, नाही गरम. स्वीटीला आवडत नाही माऊला जेवायला दिला की. आता स्वीटीला मम्मच नाही देणार आज मी. जा निघ जा, तू पण जा. मम्माचा इकडे 9 दिवस उपवास आहे आणि ह्यांना बघा मला जेवायला द्यायला लागतंय कसं ते. आता माझी स्वीटी काय खाणार आहे?
आता आमची स्वीटी काय खाणार आहे बघा. थोडंसं देऊ नका स्वीटी. 9 दिवसाचा उपवास आहे स्वीटीचा पण माझ्या नवरात्रीचा. अगं तुलाच देते. वेळ निघून गेली आता. मग स्वीटीला भूक लागले. आवाज बंद कर. कोण ओरडतोय? तुला पण मम्मम देणार नाही मी आता. थांब, माऊलाच दे. ए माऊ घे. चुप. देऊ देऊ. आधी उडी मार, उडी, आधी उडी मार, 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 उडी मार. स्वीटीला आमच्या उडी नाही मारता येत. ए जाडे, ए जाडे, उडी मार, उडी, उडी, उडी. पाहिजे तुला? पाहिजे? हा बस, खाली बस. आधी खाली बस, खाली बस, आधी आधी खाली बस बाबू, खाली बस, खाली बस. हा खाली बस, खाली बस, देते, खाली बस, खाली बस, खाली बस. हा शाबास, शाने आहे माझी स्वीटी. बुबूला पण पाहिजे मम्मू, बुबूला पण पाहिजे. स्वीटीला आमच्या भूक लागली की अशी नाटकी करते. तिला दिवसातून 4 वेळा जेवायला लागतं. हिला 4 वेळा जेवते ही, नाहीतर वाट लागली माझी. स्वीटी इकडे बा, स्वीटी इकडे मला दे, माऊला दे. माऊ संपलं काय रे? बिचारी एक माऊ आहे ना, ती पटकन खाते आणि निघून जाते. तिचा पिल्लू आहे ना तिकडे कुठेतरी, म्हणून. खा लवकर, घे, खा लवकर, चल माऊ. स्वीटीला डाळ ठेवली आहे बघा आळणी काढून. माझा तर 9 दिवसाचा उपवास आहे. झालं का गं खाऊन? आज माझ्या ते पोराने पूजा केली बघा कशी ती. जय दुर्गा माते, सर्वांना सद्बुद्धी दे आणि सर्वांना सुखी ठेव. श्री स्वामी समर्थ. छानपैकी मंदिर बनवायचंय, बघूया कधी होते बनवून. हा झाला चालू मम्मीवाला. मिठूला मम्मी दिसली नाही की मिठू ओरडायचं चालू असतो. स्वीटी बाबू इकडे आहे, आले. मिठू मम्मी मम्मी ओरडायला लागला. सुटू माऊ पाहिजे अजून तुला? हे घे, खा पोटभर, पी लवकर. मग भूक नाही, मग येतो ए हा एक एक दोन दोन दिवसांनी येतो माऊ जेवायला. पाहिजे माझ्या भाऊ कशा मम्मम खातो, छान छान मम्मम खातो.
प्राणी सेवा हीच ईश्वर सेवा आहे, म्हणून मुक्या प्राण्यांची सेवा करा, ईश्वराला आपली सेवा पोचणार. बघा, अशा मी कित्येक मुक्या जीवांना खायला घालते. भरपूर डॉगींना सुद्धा जेवायला घालते. भरपूर डॉगींना, 40-50 डॉगींना मी स्वतः जेवायला घालते. आता बघा, भात घेऊन जायचं आहे. एक टोप भरून ठेवते भात बनवून रोजचा. हा, त्याच्यामध्ये दूध टाकणार आहे. 9 दिवस उपवास आहे, त्याच्यामुळे दुधाचाच वापर करते भातामध्ये. पुन्हा हा भात दूध टाकणार याच्यामध्ये आता मी. बघा. चला, बाय बाय, टाटा, शुभ सकाळ.